Ajit Pawar आणि मी परिवारवाद आहोत ना. शून्यातून विश्व कोणी उभी केले? शरद पवारांनी. अजित पवार आणि मी परिवारवाद आहोतच ना. आम्हाला दोघांनाही सॉफ्ट लँडिंग मिळालेलंच आहे. अजित पवार, सुनेत्रा पवार, Supriya Sule, आम्ही तिघही सॉफ्ट लँडिंग आहोत. आम्ही तिघही परिवारवाद आहोत. हो, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला प्रचार आणि त्यांचा विचार करायचा अधिकार आहे आणि अतिथी देवो भव. महाराष्ट्र त्यांचं तुतारी वाजून प्रेमाने स्वागत करेल.
पहिल्यांदाच मोदी अशा पद्धतीनं पवार कुटुंबियातल्या एखाद्या सदस्यासाठी भाषण करतील.
ते त्यांच्या उमेदवारासाठी करतायत.
पण ताई, खरं तर आज आणि उद्या तब्बल 6 सभा आहेत. प्रत्येक लोकसभा मतदारसंघात सभा आहे. सोलापूर जिल्ह्यात केवळ 2 सभा आहेत पवारांच्या, मोदींच्या, सॉरी. खरं तर महाविकास आघाडीचं मोठं आव्हान दिसतंय, कारण प्रत्येक लोकसभा मतदारसंघात पंतप्रधान मोदी पहिल्यांदाच सभा घेणार.
तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे.
मोदींच्या सभेने काही परिणाम होणार नाही आणि तुम्ही जिंकाल असा विश्वास आहे? मोदींची सभा होणार आहे, त्या सभेचा काही परिणाम होईल असं वाटतं का तुम्हाला?
लोकशाही पद्धत, जे काही इलेक्शन व्हावं ते लोकशाही पद्धतीने पारदर्शकपणे व्हावं, त्याच्यात दमदाटी नसावी आणि कुठलाही गैर काही नसावं.
सुप्रियाताई बोलतायत हा. रोहित पवारांना काल थेट धमकी आली अजित पवार गटाकडून अशी माहिती आहे. कशा पद्धतीनं एकूण मतदारसंघ?
मी त्याची माहिती घेते. माझ्या पण कानावर तुमच्याच चॅनल थ्रू आली आहे. मी त्याची माहिती घेते, त्याचं उत्तर मी मुळशी देईन.
ताई, एक शेवटचा प्रश्न फक्त.
हां,
अजितदादा काल बोलताना असं म्हणालेत की साहेब ज्या ज्यावेळी थांबले त्या त्यावेळेस तुम्ही निवडून दिलात, सुप्रियाला देखील म्हणजे तुम्हाला 3दा निवडून दिलात, भावनिक होऊ नका, आता तुम्ही निवडून द्या तर सुनेत्रालाच निवडून द्या.
मी काय ते भाषण ऐकलं पण नाही आणि वाचलं पण नाही. मी कसं बोलणार त्याच्यावर? चलो, thank you, thank you.
ताई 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 ताई, तुम्ही मोदींना पुतीन म्हणता, पण त्याच मोदींकडनं तुम्ही पुरस्कार घेतला.
अरे कुछ मला याची माहिती नाही, मी इंटरव्ह्यूच वाचला नाही, त्याच्यामुळे कसं बोलणार?
पण दुसरं असं ते तुम्ही ईडीचं म्हणता, म्हणे फक्त 3% पॉलिटिकल लोकांवरती ईडीची कारवाई, बाकी सगळे नॉर्मल आहे.
नाही, पार्लमेंटमधला जो डेटा आहे, पार्लमेंटचा ऑफिशियल डेटा सांगतो की ज्या ज्या शिक्षा झाल्या आहेत त्या 0.1%च्या कमी आहेत. पण ज्यांच्यावर नोटिसेस गेलेल्या आहेत, अंडर इन्क्वायरी आहेत, ते 95% आहेत. ज्यांच्या इन्क्वायरीज किंवा नोटीस झाल्या आहेत, हा पार्लमेंटचा ऑफिशियल डेटा सांगतो, जो तुमच्या सगळ्या चॅनलवर आणि वर्तमानपत्रात आलेला आहे.
मोदी म्हणतात की ह्या सरकारमध्ये आम्ही जे केलंय सगळं लोकांसाठी केलंय, आम्हाला विनाकारण बदनाम केलं जातं संविधान संविधान म्हणून, तसं काही होणार नाही.
संविधानाच्या बाबतीत त्यांचेच दोन खासदार बोललेले आहेत, त्याच्यामुळे त्याच्यात काही वेगळं बोलण्याची मला आवश्यकता वाटत नाही.
ताई, खरगे सोबतची 2019ची एक बैठक झाली होती भाजपला, खरगे साहेबांवरती चिडून पवारांनी बैठक सोडून पवार उठून गेले शरद पवार साहेब, असं अजित पवार म्हणतात कालच्या सभेत एका.
आणि
असं काही झालं होतं वायबी सेंटरमध्ये?
नाही नाही, YB सेंटरमध्ये मीटिंग झाली असेल तर एक तर सगळ्या मीटिंग्सला मी नव्हते आणि YB सेंटरला असं घडलेलं मला तरी आठवत नाही.
ताई, गेल्या वेळी अमित शहा बारामतीमध्ये आले होते आणि त्यावेळी त्यांनी असं म्हटलं होतं की बारामती को चाचा भतीजे के दहशत से मुक्त करवाना है. आज पंतप्रधान मोदी येतात, आज चाचा तिथेच आहेत, मात्र भतीजा त्यांच्याकडे गेलेला आहे.
थांब
काय कमेंट आहे?
थांब थांब थांब.
आता तो त्यांचा निर्णय, हा प्रश्न तुम्ही त्यांना विचारा ना, मी कसं याचं उत्तर देणार?
परत
काही A for Amethi, B for Baramati असं भाजपनं अनेकदा म्हटलं होतं. अमेठीमध्ये स्मृती इराणी जिंकून गांधींना त्यांनी वायनाडमध्ये पाठवलं. बारामतीत तुम्हाला टफ जाईल हे सगळं असं वाटतं तुम्हाला?
अहो, ही लोकशाही आहे. लोकशाहीमध्ये प्रत्येकाला आपला प्रचार प्रसार भाषण करायचा अधिकार आहे ना.
ताई, मोदी म्हणतायत की हा देश कौटुंबिक वादाचा तिरस्कार करतो, म्हणून तुमच्या परिवाराच्या भांडणामुळे देशाला का वेठीस धरता? तर काय,
अहो, ही लोकशाही आहे, प्रत्येकाला बोलायचा अधिकार आहे, मतं मांडण्याचा अधिकार आहे का नाही?
कारण भारतात जर तसं पाहिलं तर तुमच्या परिवारामुळे तुम्ही लोकशाहीला वेठीस धरू नका आणि हा देश परिवारवादाचा म्हणजे घराणेशाहीचा तिरस्कार करतो.
हो, पण खरं आहे ना, बरोबर आहे, बरोबर आहे ना. अजित पवार आणि मी परिवारवाद आहोत ना. शून्यातून विश्व कोणी उभी केले? शरद पवारांनी. अजित पवार आणि मी परिवारवाद आहोतच ना. आम्हाला दोघांनाही सॉफ्ट लँडिंग मिळालेलंच आहे. अजित पवार, सुनेत्रा पवार, Supriya Sule, आम्ही तिघही सॉफ्ट लँडिंग आहोत, आम्ही तिघही परिवारवाद आहोत. आणि मी तर पार्लमेंटमध्ये पण बोलले की मी अजित पवार आणि आता सुनेत्रा वहिनी तेव्हा नव्हत्या राजकारणात, पण मी अजित पवार आणि माझ्याबद्दल की जेव्हा जेव्हा राजकारणात आले तेव्हापासून अजित पवार आणि मी परिवारवाद आहोतच ना, नाकारून कसं चालेल?
ताई, हिंदी मध्ये थोडक्यात, आज रैली हो रही है पीएम की पुणे में और खास करके बारामती के संदर्भ में रैली काफी वायरल.
नहीं, अतिथि देवो भव. हमारे हमेशा हमारे यहाँ भारत में हर अतिथि का आदर और सम्मान से स्वागत करना ही हमारे संस्कार है.
लेकिन मोदी मोदी जब आ रहे हैं महाराष्ट्र में तो उनका सबसे बड़ा टारगेट पवार साहब है.
ताई, हिंदी में आप ही मतलब
तो
ठीक है, एक लोकतंत्र में हर एक को अपना मत मानने का, विचार रखने का अधिकार है.
ताई, मोदी कहते हैं कि आप हमें पुतिन बोलते हो, लेकिन आप हमसे ही पुरस्कार लेते हो. इनकी इस टिप्पणी पर आप क्या कहेंगे?
ठीक है, उनको बोलने का अधिकार है. ये हमारे लिए तो लोकतंत्र है.
हेच मोदी म्हटले होते की मी पवार साहेबांचं कोट धरून राजकारणात आलो आणि आज ते पवारां.
हा, म्हणजे नेमके कुठले मोदी खरे मानायचं?
हे तुम्हीच ठरवा.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.